वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील चिखली ते व्याड रस्ता ठरतो जीवघेणा. रिसोड चिखली ते व्याड हा मुख्य रस्ता कित्येक वर्षांपासून धूळ खात पडला होता. मात्र आता कुठे या रस्त्याची कामं मंजूर होऊन रस्त्याचं कच्चं काम पूर्ण झालं असून त्यावर गिट्टी डस्टऐवजी लाल माती मिश्रित मुरूम टाकून रस्ता लाल मातीने अगदी गुळगुळीत झाला आहे. पण पावसाळ्यात या रस्त्यावरून प्रवास करताना खूप जीवघेणा प्रवास ठरतो आहे. असे कित्येक दुचाकीस्वार लाल मातीवरून सह घसरून त्यांचा अपघात झाला आहे. असे कित्येक अपघात होणे बघायचं आहे असा मोठा प्रश्न नागरिकांना आणि प्रवास करणाऱ्यांना पडतो आहे. लवकरात लवकर हा रस्ता पूर्ण झाला तर अपघात होण्याचे टाळता येतील, अन्यथा पावसाळ्यात हा रस्ता नक्कीच जीवघेणा ठरेल.
हो तुम्ही सर बघा. ए, का मायला मुगीचाच कार्यक्रम करता का रे तुम्हाला? आता निकल झाली का मग? हो. ते- ते चाल बरं. हो सर बसाव.